पाणी चोरायचं नाही. तुम्ही अजून कुठं साईट निघते तिथं धरण बांधा आणि तुम्ही पाणी न्या ना तुमच्यासाठी. आमचं पाणी कशाला चोरताय? आणि असं जर पाणी चोरणार असेल तर माळशिरस तालुका काय सोलापूर जिल्ह्यातली कुठली आणि फलटण तालुक्यातली जनता शांत बसणार नाही. आणि कोणताही संघर्ष करायची वेळ आली तर ती करण्याची तयारी आम्ही सगळ्यांनी ठेवलेली आहे. मागच्यानं काय केलं, नेरा देवघरसाठी तोंड उघडलं का आता दिसायला लागले, फोटो काढतेत टाकतेत. अशी संघर्ष यात्रा काढली का गेल्या 5 वर्षात? हा, ती फक्त आमदार साहेबांनी काढली. संघर्ष यात्रा काढण्यामागचा हेतू काय होता? स्टंट होता का? गेले 15 दिवस झालं त्याच्यावर टीका चालू आहे, आज सकाळपर्यंत टीका चालू आहे त्याच्यावर. आमदार साहेबांनी संघर्ष यात्रा एवढ्यासाठी काढली की त्या प्रत्येक गावात जायचं होतं, त्या प्रत्येक गावातल्या जनतेचं सुखदुःख समजून घ्यायचं होतं. आणि ही योजना केल्यानंतर माझा हा भाग कसा सुजलाम सुफलाम होईल हे त्यांना बघायचं होतं, दुःख समजून घ्यायचं होतं, तुम्हाला सामावून घ्यायचं होतं, म्हणून संघर्ष यात्रा काढली. आणि संघर्ष यात्रा काढायच्या आधी मी मोठे दादांना बाळदादांना आमच्या सगळ्यांशी चर्चा केली की मी असं करतोय आणि आपण सगळ्यांनी मिळून करायचं आहे. आणि त्यांनी कुठली बंधनं घातली नाहीत, अमुक पक्षाचाच पाहिजे तमुक पक्षाचा पाहिजे. माझी जनता आहे, मग ते सगळ्या पक्षाची लोक सामावून घ्यायची होती. आणि स्टेजवर आहे तिथं सगळेजण संघर्ष समितीसाठी मागं काम करणारी सगळी लोक आहेत, शेंडगे, राणे सर आहेत. मी आता आता गाडीत ऐकलं, कनेरमध्ये पण स्वागत झालं, अध्यक्षांनी स्वागत केलं, म्हणजे कुठं भेदभाव ठेवला नाही, पाणी आहे सगळ्यांचं. आणि आमच्या दोघांचं एकच स्वप्न आहे, शंभू महादेवाच्या पायथ्याला आपण बसलोय सगळे, एकच स्वप्न आहे. हा प्रकल्प विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी उभा केलेला आहे आणि त्यासाठी किती हेलपाट त्या मंत्रालयाच्या कुठल्याही ऑफिसरची किती उमरं झिजवायला लागलं, रस्त्यावर वेळ यायची जरी पाळी आली, मी आणि आमदार साहेब गबसणार नाही, एवढं तुम्हाला शंभू महादेवाच्या साक्षीनं सांगतो मी या ठिकाणी. तुम्ही बिनधास्त राहा, जिथं जिथं जायला लागेल, जिथं जिथं संघर्ष करायला लागेल तो करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही दोघं कुठेही कमी पडणार नाही आणि सगळ्यांना घेऊन करणार एवढी ग्वाही देतो. आणि आमदार साहेबांच्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण इथं आला आणि या यात्रेत सामील झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता ZP नगरपालिका आहे, जनतेचा आमदार आहे, पोस्टर बॉय नाही.
आणि मला आणि आमदार साहेबांना कुठली प्रीत वाक्य लावू नका, सूत्रसंचालन तू करतो, आम्हाला नाही सवय संघर्ष योद्धा पाणीदार असलं काय लावायची सवय नाही. आम्हाला आमचा शेतकरी आणि त्याचं शिवार पाणीदार झालं पाहिजे एवढंच कळतंय आम्हाला दोघांना. हे सगळ्यांचे आवडते चेअरमन आहेत आणि मी सगळ्यांचा आवडता भाई आहे. आम्हाला ह्याच्या पलीकडे कुठली पदवी नको, आमदार बी नको आणि खासदार बी नको, पाणीदार बी नको आणि संघर्ष योद्धा बी नको. आणि बरं आहे, आमचे पाय जमिनीवर आहेत तसेच राहू द्या, जमिनीवर माणसातच राहू द्या आम्हाला. ही ठरवतील आमचं काय करायचं, यांनी कोण ही ठरवायला आली आमचं काय करायचं. आणि दाखवून देऊया त्या ZP आणि पंचायत समितीला आपण यांची जागा काय आहे ती. जय हिंद, जय महाराष्ट्र.